संगमनेर शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ. आज जागतिक महिला दिनानिमित्तानं संगमनेर शहरातील गृहवस्तू भांडार या दालनामध्ये महिलांना फेटा बांधून आणि गिफ्ट देऊन त्यांचा सन्मान केला गेला. गेली पंचावन्न वर्षापासून गृहवस्तू भांडार ग्राहकांना सेवा देत आहे. जागतिक महिला दिनानिमित्तानं खास महिला ग्राहकांसाठी भव्य डिस्काउंट ऑफर ठेवली गेली. दरवर्षी महिला दिनानिमित्तानं ग्राहकांसाठी विविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात. गृहवस्तू भांडारच्या वर्धापन दिन आणि जागतिक महिला दिनानिमित्तानं दहा मार्चपर्यंत भव्य डिस्काउंट ऑफर ठेवली गेली आहे. या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन संचालक आप्पा कोळपकर यांनी करून महिला दिनाच्या सर्व महिला भगिनींना शुभेच्छा दिल्या. तर काही महिला ग्राहकांनी देखील आपल्या भावना व्यक्त केल्यात आणि कोळपकर परिवाराचे आभार मानलेत.
जागतिक महिला दिनानिमित्त सर्व माझ्या तमाम भगिनींना, सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या संगमनेर तालुक्याचं भूषण असणाऱ्या गृहवस्तू भांडारमध्ये अगदी खूप वर्षापासूनची परंपरा आहे. जवळपास माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार बारापासून हे एक महिलांसाठी स्पेशल ऑफर ठेवतात आणि प्रत्येक वस्तूवर भरघोस असा म्हणजे सवलत त्याच्यावर देतात आणि प्रत्येक वस्तूचं जे स्टँडर्डनेट आहे, क्वालिटी आहे, ती न नक्कीच चांगली आहे. आणि माझा अनुभव आहे की खूप छान पद्धतीने हे ऑफर देत असतात. आणि पाच सहा दिवस सर्व महिला भगिनींना विनंती आहे की आपण या सेवेचा लाभ घ्यावा.
आज महिला दिनाच्या निमित्ताने मी ह्या दुकानात आलेली आहे आणि बरेच वर्षापासून या दुकानामध्ये आम्ही वस्तू घेतो आणि इथं सर्वच गोष्टी खूप छान आणि व्यवस्थित मिळतात.
आमचा सत्कार केला त्याबद्दल पहिली आभार मानते गृहवस्तू भंडाराचे. आणि पंचवीस वर्षापासून मी गृहवस्तू भंडाराचे ग्राहक आहे. नम्रपणे एकदम व्यवस्थित आम्हाला कस्टमरची म्हणजे जशी वागणूक दिली जाते तशी व्यवस्थित दिली जाते. आम्ही खूप खुश आहे आणि महिला दिनी तर विशेष म्हणजे सवलत दिली जाते, त्यामुळे आम्ही आवर्जून महिला दिनी गृहवस्तू भंडारला भेट देतो. त्याबद्दल आम्हाला खूप खूप खुशी होते आणि त्यांचे आभार मानतो.
आज जागतिक महिला दिन असल्यामुळे अ, इथे गृहवस्तू भंडारमध्ये खूप छान प्रोग्राम ठेवला आहे. महिलांसाठी छोटेसे असे गिफ्ट्स ठेवले आहे. आमचं छान असा सत्कार केला, खूप छान वाटलं.
आम्हाला महिला असल्यामुळे आज अभिमान वाटला, आमचा एवढा छान सत्कार केलाय दुकानामध्ये. आणि गृहवस्तू भांडार हे दुकान आम्हाला एकदम घरच्यासारखं आहे. इथला स्टाफ खूप छान आहे. नेहमी आम्ही आले ना, सगळ्या वस्तू छान दाखवतात, डिस्काउंट पण फार छान असतो. आणि ह्या दिवशी आम्ही खूप सगळी शॉपिंग करतो. बरीचशी मोठी शॉपिंग असते आमच्या इकडे. आमचा एकदम घरगुती संबंध आहे आणि खूप छान स्टाफ आहे. इथले सगळे मेंबर्स चांगले आहेत. दर्जेदार वस्तू आहेत मेन म्हणजे इथे सगळ्या.
या सर्व महिलांचं आज सगळ्यांना सर्वांना पहिल्यांदा अ, जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही या गृहवस्तू भांडार या दु- अ, शॉ- शॉप शॉपमध्ये आले आहे आणि इथल्या वस्तू वगैरे आम्हाला खूप काही छान वाटल्या आणि एका स्पेसिफिक डिस्काउंटमध्ये आम्हाला सर्व काही ऑफर इथे मिळालेल्या आहे. आणि
इथली सेवा कशी आहे?
आणि इथली जी सेवा आहे ती जी ग्राहकांना सेवा जी देण्यात आली आहे ती खूप छान आहे. या निमित्ताने सर्व न- महिलांना हार्दिक शुभेच्छा.
गृहवस्तू भांडारमध्ये आम्ही आलो होतो. <clears throat> त्यांनी डिस्काउंट हे ऑफर केली होती. तर आम्ही आलो तर आमचं त्यांनी सगळ्या महिलांचं त्यांनी फेटा वगैरे बांधून, गोड तोंड करून <clears throat> आणि भरपूर डिस्काउंट देऊन आम्हाला मनापासून शुभेच्छा दिल्या.
जागतिक महिला दिनाच्या सर्व माता भगिनींना अनेक अनेक शुभेच्छा. सन एकोणावीसशे अडुसष्टपासून गृहवस्तू भांडार सर्व ग्राहकांना समाधानकारक सेवा देण्याचे काम करत आहे. ते करत असताना यावर्षी पंचावन्नव्या वर्धापना दिनानिमित्तच्या जागतिक महिला दिनानिमित्त हा जो डिस्काउंट महोत्सव चालू आहे तो पाच ते पासष्ट टक्के डिस्काउंटपर्यंत आहे. या डिस्काउंट स्कीमचा सर्व ग्राहक आनंदाने लाभ घेत आहेत आणि वस्तूही त्यांना सर्व आम्ही ब्रँडेड, स्टँडर्ड आणि रिझनेबल कमीत कमी रेटमध्ये देत आहोत. याचा गिऱ्हाईकांनाही समाधान आहे. आज जागतिक महिला दिन आठ मार्च, आम्ही सर्व माता भगिनींचे फेटा बांधून त्यांना तोंड गोड करून आणि शिवाय गिफ्ट वस्तू देऊन त्यांचं स्वागत करत आहे. याचा माता भगिनींना खूपच अभिमान वाटतो आणि त्यांना त्याचं समाधानही वाटतं आहे. त्यामुळे सर्व माता भगिनींनी पण त्यांच्या बाईट्स दिलेल्या आहेत आणि त्या स्कीमचा सर्वांना जो काही फायदा होतो आहे ते इतरांनाही सांगून त्यांनाही बोलून त्यांनाही ते स्कीममध्ये वस्तू घ्यायला लावत आहेत, याचा आम्हाला आणखीन समाधान आहे. सर्व क्षेत्रातील ग्राहकांच्या आशीर्वादानेच गृहवस्तू भांडार आज या स्टेपपर्यंत आलेले आहे. त्यामुळे आज फर्म नंबर एक, दोन आणि तीन, तीन नंबर ब्रँच ही समनापूर गणपतीच्या पुढे गृहवस्तू भांडार याच नावाने फर्निचर, इलेक्ट्रॉनिक व गृहोपयोगी वस्तूंचे आहे. याचाही बरेच ग्राहक गिऱ्हाईक फायदा घेत आहे.
त्याबद्दल मी सर्व माता भगिनींचे खूप खूप आभार आणि सर्व माता भगिनींचा मी ऋणी आहे की या महिला दिनाचा जो काही सर्वजण फायदा घेत आहेत आणि आम्हाला जे काही आम्हालाही त्यांच्यामुळेच प्रोत्साहन मिळतं की आपण अजून काय द्यायला पाहिजे, काय करायला पाहिजे ते.
जागतिक महिला दिनानिमित्तानं कोळपकर परिवाराच्या वतीनं आलेल्या महिला ग्राहकांना फेटा बांधून आकर्षक गिफ्ट देऊन त्यांचा सन्मान केला गेलाय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.